नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमा आणि आरतीचा अपघात झालेला असतो आणि आरतीला खूप मोठी दुखापत होते. आरती I C यूमध्ये असते, तिला उपचार चालू असतात. सर्वजण तिला विचारपूस करत असतात. तर आरती लगातार अर्थाच्या नावाने गजर करत असते. सर्वजण तिला समजवतात, पण मात्र ती अर्थाचं नाव घेत घेतच तिचा श्वास बंद होतो आणि सर्वांना कळतं की आरती ह्या जगामधून निघून गेली आहे. आता इथे सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. त्यानंतर तिची हालचाल बंद होते, तर सर्वजण तिला आवाज देत असतात आणि त्यानंतर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर अभि आता आरतीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणतो की आरती उठ ना, काय झालं तुला? इकडे रमा खूप घाबरते, कारण रमाने डोळ्यांनी पाहिलेला असतो आरतीचा अपघात. तर ती अक्षयला म्हणत असते, बघ ना आरती वहिनींना काय झालंय. आणि मग आता सर्वांना दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. इकडे आता आरतीचा फोटो लावून सर्वजण रडत असतात. आरतीचं बाळ अर्था ती काय राहायला तयार नाही, ती खूप रडत असते. मग सीमा आता आरतीच्या भाऊ संदीपला म्हणत असते की तुम्ही बाळाला घेऊन बघता का हो, खूप रडते ते बाळ. तरी ते संदीप म्हणजे आरतीचा भाऊ म्हणतो की माफ करा, पण मी ह्या बाळाला नाही घेऊ शकत. माझ्या बहिणीने खूप त्रास सहन केला ह्या बाळासाठी, नऊ महिने पोटात वाढवलं आणि हे बाळ जन्माला आलं तेव्हा माझ्या बहिणीला हिरावून घेतलं. मी खूप ही मुलगी खूप अपशकुनी आहे, मी हिला ॲक्सेप्ट नाही करू शकत आणि कृपा करून यापुढे ह्या मुलीचा आणि माझा काहीही संबंध नाही. हे ऐकल्यावर सर्वांना धक्काच बसतो. तर इकडे अभि फोटोसमोर बसलेला असतो आणि तो आरतीला म्हणत असतो की आरती, तू का सोडून गेलीस मला, आता मी का कसं काय जगायचं आणि अर्थाचं काय, तू का असं अर्धवट संसार सोडून निघून गेलीस, ये ना पुन्हा आरती, येतेस का? आणि तो आरतीला बोलवत असतो आणि म्हणतो की मला जगायचंच नाही आरती, तू नाही आहे तर मी का जगू. सीमा घाईनेच येते आणि अभिला म्हणते की अभि असं का म्हणतोयस तू, बाळ नाही आहे का? अरे तुमच्या दोघांच्या प्रेमाची निशाण आहे अर्था, आणि तू असं का म्हणतोयस? उठ बरं तू अगोदर, घे बरं अर्थाला. आणि आता तरी अभि खूप चिडलेला असतो. तो म्हणतो की मी ह्या मुलीला घेऊ शकत नाही, ह्या मुलीमुळे माझ्या आरतीचा जीव गेलाय, मला माझी आरती पाहिजे, हे बाळ नकोय. आता इकडे रमा म्हणत असते की भाऊजी प्लीज घ्या ना, तुमच्या स्पर्शाने तरी ते शांत होईल. इकडे अभि म्हणतो की रमा तू तर बोलूच नकोस, तूही होती ना आरती बरोबर, तू तर बाळाला सांभाळायला म्हणून गेली होतीस ना, मग हे कसं काय घडलं, कशी काय माझी आरती गेली, सांग ना, तू तर डोळ्यांनी बघितलंय ना, माझीच आरती कशी काय ह्यामध्ये वाचली नाही, तुझं काय? आणि मग तो खूप ओरडत असतो रमाला आणि त्यानंतर तो रमावर अंगावरच धावून जातो. तर इकडे अक्षय घाईनेच त्याला पकडतो आणि म्हणतो की अभि हे काय करतोयस तू, शांत हो, सावर स्वतःला. इकडे बाळाच्या आवाजाने मात्र आजीचा जीव कासावीस होतोय की बाळ का रडते, काय करायचं, त्यांनाही टेन्शन आलेलं असतं. इकडे रमाकांतसुद्धा म्हणत असतात अभिला की अभि अरे तू घे, तुझ्या घेण्याने तरी ते शांत होते का बघ, कधीचा ते बाळ इतक्या जोरात रडतंय, बघ घेऊन बघ. तरी अभि ऐकायला तयार नाही. इकडे सीमा रडत बसलेली असते. तर मयूर येते आणि म्हणते की अगं आई तू अशी का रडतेस, किती रडते ते बाळ, किती आवाज येतोय, कसं शांत होईल हे बाळ. आणि मग त्यानंतर सीमा म्हणते की काही नाही, मी करते शांत, तुम्ही दोघी जा. तर मयुरी आता इकडे रमाकडे पाहून म्हणत असते की काय गाई, अपघात झाला तेव्हा रमाई तिथेच होती ना, मग ही काय करत होती, कुठे होतं हिचं लक्ष, हिला बघता आलं नाही का आरती वहिनींना? इतका मोठा अपघात झालाय, मग रमाचं काम नव्हतं का तिला वाचवायचं? आता मयुरी इथे रमालाच दोष दे दोष देते. तर रमा आता मयुरीकडेच बघत असते. रमाला खूप वाईट वाटत असतं, पण रमा मात्र एक शब्दही बोलत नाही. तर सीमा आता मयुरीला म्हणते की तू जा इथून, शांत बस, असं का म्हणतेस रमाला? थोड्याच वेळात तिथे मय रमाची आई कावेरी आणि मंगल येतात. त्या दोघीही आता रमाला आवाज देतात. रमा येते आणि घाईनेच मिठी मारते कावेरीला. त्यानंतर सीमा येते आणि मग आता कावेरी आणि मंगल दोघीही म्हणत असतात की खूप वाईट झालं हे, हे ऐकून तर आम्हाला चैनच पडत नव्हतं म्हणून आम्ही आलो. आम्हाला माहीत आहे तुम्ही कोणीच अन्नाचा कणसुद्धा घेतलेला नाही आहे, पण असं करू नका, एक जीव गेला आहे पण एक जीव आला आहे, प्लीज आमच्यासाठी थोडं अन्न आण आणले ते खाऊन घ्या, सर्वांनी जेवण करून घ्या. सीमा म्हणते घास तर उतरणारच नाही, पण ठीक आहे बघू आम्ही नंतर. मग आता मंगल आणि कावेरी निघून जातात. इकडे रमा अक्षयला बोलवायला आतमध्ये येते. अक्षय खूप रडत असतो आणि म्हणतो की आरती वहिनी गेल्या गेल्या आरती वहिनी, कोणाच्या आद्यात मध्यातसुद्धा नव्हत्या त्या वहिनी, आणि एवढ्या शिकलेल्या असून पण त्यांना संसार, घर, घरातली माणसं याकडे त्या खूप व्यवस्थित सर्वांना हँडल करत असायच्या, सर्वांची खूप काळजी घ्यायची आणि देवाने असं का केलं आहे? खूप दिवसानंतर त्यांच्या आयुष्यात आनंद आला होता, तोही का हिरावून घेतलास रे देवा. आता तिथे आनंद भाऊजी येतात आणि म्हणतात की अक्षय बाहेर चल, अभि बघ काय म्हणतोय. आता सर्वजण घाईनेच बाहेर येतात. तर इकडे सीमा अभिला समजवत असते की अरे अभि असं का करतोयस, घे ना बाळाला, ते बाळ शांतच होत नाहीये, काय असं करतोयस? इकडे अक्षय, रमाकांत, आनंद भाऊजी सर्वजण अभिला समजवत असतात आणि मग त्यानंतर अभि आता पाळण्याजवळ येतो आणि बाळाकडे बघत असतो. आणि आता बाळाला शांत करायचं सोडून इकडे अभि म्हणत असतो की तू कारणीभूत ठरलीस, माझ्या आरतीला तू का नाही वाचवू शकलीस? आम्हाला दोघांना खूप आनंद झाला होता जेव्हा तू ह्या जगामध्ये आली, पण तुझ्या येण्याने, तुझ्या पायगुणाने माझ्या आरतीला हिरावून घेतलंस. आता मी तुला नाही ॲक्सेप्ट करू शकत, मला नाही बघायचं ह्या मुलीला. त्याचं असं बोलणं ऐकून सर्वांनाच धक्का बसतो की अभि असं का म्हणतोय. इकडे आनंद भाऊजीसुद्धा समज समजवत असतात की अभि प्लीज असं बोलू नकोस, अरे तुमच्या दोघांच्या प्रेमाची निशाणी आहे ती, तुमचं बाळ आहे तेही विसरलास का? तर अभि म्हणतो की नाही, पण यामुळे माझा आरतीचा जीव गेलाय. अक्षय समजत असतो की अरे असं नाही आहे, बाळाचा काहीच दोष नाही आहे याच्यात, जे व्हायचं होतं ते झालंय, पण प्लीज बाळाला ॲक्सेप्ट कर. इकडे रमा ही अभिला आवाज देत असते, पण अभि मात्र रमाला म्हणतो की शांत बस, तुला तू एक शब्दही बोलायचा नाही आहे. तर सीमा आता अभिला म्हणत असते की अभि त्या बाळाचा काहीच दोष नाही आहे आणि इतक्या छोट्या बाळाला तू दोष देतोयस का? तुला घ्यायचं नाही आहे का बाळाला? आता अभि हात जोडतो आणि म्हणतो की नाही घ्यायचं आहे मला ह्या बाळाला, प्लीज मी हात जोडून सांगतो, ह्या बाळाला मी नाही ॲक्सेप्ट करू शकत, या बाळासाठी मी बाप आज मेलोय, माझा आणि हिचा काही संबंध नाही आहे. तर रमाकांत आता अभिला समजवत असतात की बाळा असं बोलू नकोस, अरे तुमच्या दोघांच्या प्रेमाची निशाणी आहे, तर हे बाळ तुझं आहे हे विसरलास का? आरतीचा जीव या बाळाने नाही घेतलाय, उलट या बाळाला वाचवण्यासाठी आरतीने स्वतःचा जीव पणाला लावलास.
तर मग अभि म्हणतो, म्हणूनच म्हणूनच मला ह्या मुलीचं तोंडसुद्धा पाहायचं नाही आहे. या मुलीचा जीव वाचवायला आज आरतीने स्वतःचा जीव पणाला लावला ना, हे मला खटकतंय. मला माझी आरती पाहिजे आणि जर ह्या बाळाला ॲक्सेप्टच करायचं असेल ना तर माझा एक पण आहे, तो म्हणजे आरतीला परत आणा. इकडे सीमा आणि जान्हवी बोलत असतात की बाळ शांतच होत नाही आहे. जान्हवी सीमाला म्हणत असते की ह्या बाळाला कसं शांत करायचं, कुठून आणायची बाळाला आई? तर आता रमा घाईनेच बाळाला घेते आणि म्हणते की मी आहे ना आई, मी घेऊन बघते, बघू बाळ शांत होते का. आता रमाने बाळाला घेतल्यावर बाळ खूप शांत होतं. मग आता सीमा म्हणते की अगं रमा, बघ ना, तू बाळाला घेतलं तर ते कसं शांत झालं. आणि सर्वांनाच आश्चर्य वाटतं की खरंच बाळ खूप शांत झाले. तर अक्षयसुद्धा रमाकडे एकटक बघत असतो. रमा आता आरतीच्या फोटोकडे बघून म्हणत असते की आरती वहिनी, तुमच्या बाळाचा सांभाळ मी करेल. माझ्याकडे कदाचित बाळाला तुझा स्पर्श जाणवला असेल. मायेची उणीव आरतीच्या बाळाची मी भरून काढणार. आणि मग आता रमा रडतच असते आणि बाळाला म्हणते की अर्था, तू काळजी करू नकोस. तुला एक आजपासून एक नवीन मैत्रीण मिळाली, ती म्हणजे मी. मी घेईल तुझी काळजी, मी तुला आईची उणीव भरून काढेल. आणि आरतीच्या फोटोकडे बघून रमा खूप रडत असते. त्यानंतर आता बाळ झोपलेलं असतं आणि आरती तिथेच बसलेली असते. तर अक्षय म्हणतो की अगं रमा, किती वेळ अशी बसणार आहेस, झोपून घे ना, बाळ झोपले तर थोडा वेळ. रमा म्हणते की नाही, मला बाळ रडावंसं वाटत नाही आहे, ते बाळ कधी रडू शकतं आणि म्हणूनच मी माझ त्या बाळाला माझ्या बाजूला घेऊन झोपते. अक्षय म्हणतो की असं करू नकोस रमा, आपल्याला लहान मुलांची सवय नाही आहे रमा, त्याच्या हाताला पायाला कुठे लागलं तर काय करशील, त्याला राहू दे झोळीमध्ये आणि तू झोप बरं. तर रमा म्हणते की नाही, मला नाही झोप येणार. अक्षय म्हणतो की रमा, नको घेऊस तिला तुझ्या बाजूला, ते आपलं बाळ नाही आहे. आता हे ऐकून रमाला धक्काच बसतो. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आता बाळ खूपच रडतंय. तर आता रमा सर्वांना म्हणत असते की या बाळाला एका आईची खूप गरज आहे आणि ती उणीव आपण भरून काढायला हवी आहे. तर आई आजी म्हणतात की रमा, तुला काळजी करायची गरज नाही आहे, आपण एक प्रो प्रोफेशनल सर्व्हिस देऊया ह्या बाळाला. तर तरी रमा म्हणत असते की नाही आई आई आजी, मी ह्या बाळाचा सांभाळ करणार, मी घे जबाबदारी या बाळाची, बाळाला आई पण देण्यासाठी मी तयार आहे. आता आई आजी म्हणतात की तुला जर जमेल का हे सगळं, आणि नाही जमलं तर? रमा म्हणते की तुम्ही बोलाल ते मी करेल. आता रमाचं हे एवढं मोठं चॅलेंज रमा पूर्ण करणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.